नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा राज्यामध्ये आपण बघतोय गेल्या तीन ते थी चार दिवसापासून हवामान विभाग आणि मेघगर्जनेस पावसाचे इशारे देतोय आणि त्याप्रमाणे पाऊस राज्यामध्ये खास करून मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकणामध्ये त्या भागांमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडतो मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे बऱ्याच ठिकाणी तो, तो, तो चाळीस ते पन्नास मिलीमीटरचा पाऊसच्या नोंदी आपल्यासमोर हो येत आहे आणि पाऊस जो आहे तो सध्या जळगाव आणि त्याच्यानंतर मग विदर्भातल्या अमरावतीपर्यंत पोहोचलेला आहे अजून संपूर्ण राज्य मा मान्सूनने व्याप्त झालेलं नाही नंदुरबार आणि पूर्व विदर्भामध्ये अजूनही मान्सून दाखल व्हायचा आहे त्या हिशोबाने जर का बघितलं तर राज्यामध्ये थोडासा अगोदर आला आणि त्यामुळे कदाचित काही ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी घडलेल्या असतील पण हवामान विभाग नेहमी असं म्हणत असतं की त्यांनी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या माध्यमातून जे आपल्याकडे कृषी विभाग आहेत राज्याचे त्यांच्या माध्यमातून पेरणी करायच्या अगोदर त्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे सुरवातीचा जो पाऊस असतो मान्सूनचा तो ज्यावेळी पडतो तो, तो मोठा जरी पाऊस असला तरी जमीन उष्ण असते त्याच्यामुळे बऱ्याचशा पावसाचं बाष्पीभवन होतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेरणी झाल्यानंतर त्याच्या मागे पाऊस आहे की नाही हे पण बघणं फार गरजेचं आहे या सर्व गोष्टीकडे मला असं वाटतं म्हणजे शेतकऱ्यांना आणि बाकी सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी हवामान विभागाची आकडेवारी आणि कृषी विभागाकडून आलेले सल्ले या दोन गोष्टीचं कडे त्यांनी लक्ष आजून द्यायची गरज आहे राज्यामध्ये आज जे पूर्वानुमान आम्ही दिलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं की पुढच्या एक दोन ते तीन दिवसामध्ये राज्यामध्ये आणि भारतातल्या अजून काही भागांमध्ये परत एकदा मान्सून रिवाईव्ह होताना आपल्याला दिसतोय त्यामुळे त्याकडे लक्ष द्यायची गरज आहे हे काही येलो अलर्ट्स एलो आहेत राज्यामध्ये विदर्भामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये काही ठिकाणी येलो अलर्ट्स आहेत आणि ते जे येलो अलर्ट्स आहेत ते सर्वसाधारणतः थंडस्टॉमसाठी मेघगर्जनेसह पावसासाठी आहे चौथ्या पाचव्या दिवशी राज्यामध्ये काही ठिकाणी कोकणामध्ये मोठा पावसाची शक्यता आहे तशा प्रकारचं पूर्वानुमानी दिलेलं आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा